असं या पत्रात म्हटलं आहे. सद्य परिस्थितीत देशाच्या वित्तीय व्यवस्थेचा, विशेषतः बँकिंग क्षेत्राचा आढावा काल केंद्रीय वित्तमंत्री निर्मला सीतारामन यांनी घेतला. या उच्चस्तरीय बैठकीला वित्तीय सेवा विभागाचे वरिष्ठ अधिकारी, त्याशिवाय रिझर्व्ह बँक, भारतीय विमा नियामक आणि विकास प्राधिकरण आणि सार्वजनिक तसंच खासगी बँकांचे प्रमुख उपस्थित होते. देशात काही आपत्कालीन परिस्थिती उद्भवल्यास त्याचा सामना करण्यासाठी सज्ज राहावं. कोणत्याही परिस्थितीत नागरिकांना आणि व्यावसायिकांना वित्तीय सेवा सुरळीतपणे मिळत राहतील, विशेषतः सीमा भागातही या सेवा सुरू राहतील याची काळजी घ्यावी, अशा सूचना त्यांनी दिल्या. त्यादृष्टीनं UPI, digital internet banking, ATM सेवा सुरू राहतील अशी काळजी घेण्याचे निर्देश त्यांनी दिले. बँकांनी आपल्या सर्व मुख्यालयांमधील सुरक्षा व्यवस्था वाढवावी, तसंच सायबर सुरक्षेच्या दृष्टीनंही सातत्याने परीक्षण केलं जावं अशी.